नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 17 जुलै गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्रातील मोठा उत्सव म्हणजे आषाढी एकादशी. लाखो वारकरी दरवर्षी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आषाढी वारी करत पंढरपूरला जातात, लाडक्या विठ्ठलाचं दर्शन घेतात. नुकताच झालेल्या आषाढी वारीमध्ये विठ्ठलाला तब्बल 10 कोटी 84 लाखाचे दान आले आहे. यामध्ये विठ्ठलाच्या चरणावर कुंडीपेटीत तसेच सोने चांदीच्या माध्यमातून वारकरी भक्तांनी भरभरून दान दिले आहे. विशेष म्हणजे गतवर्षीच्या तुलनेत यंदा 2 कोटी 35 लाखाचे वाढीव दान मिळाले. त्यामुळे गरिबांचा देव असणाऱ्या विठ्ठलाची श्रीमंती वाढली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तळीरामांसाठी खास बातमी आहे. आतापर्यंत सिंगल माल्ट व्हिस्की श्रेणीत इंद्री ही भारतातील अव्वल क्रमांकाची दारू होती. मात्र आता इंद्रीने पहिला क्रमांक गमावला आहे. आता नंबर 1चा मुकुट नवीन सिंगल माल्ट ज्ञानचंद अदंबर व्हिस्कीने पटकावला आहे. अलीकडेच लास वेगासमध्ये आंतरराष्ट्रीय व्हिस्की स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यात देवांस मॉडर्न ब्रुअरीज कंपनीच्या नवीन सिंगल माल्ट ज्ञानचंद अदंबर व्हिस्कीने भारतीय सिंगल माल्ट व्हिस्की आणि सर्वोत्कृष्ट भारतीय व्हिस्की या दोन्हीचे विजेतेपद पटकावले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 2 वर्षापासून सरकारकडून शेतकऱ्यांच्या परदेश दौऱ्यासाठी निधीची तरतूद आर्थिक वर्षाच्या शेवटी उपलब्ध होत असल्याने हा दौरा रद्द करण्याची नामुष्की कृषी विभागावर ओढवली होती. मात्र यंदा यासाठी अर्थसंकल्पातच 2 कोटी रुपयांची तरतूद केल्याने परदेश दौऱ्यासाठी कृषी विभागाने तयारी सुरू केली असून सर्व जिल्ह्यांमधून 170 शेतकऱ्यांना परदेश दौऱ्याची संधी मिळणार आहे. यंदा प्रथमच महिलांनाही प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून 5 शेतकऱ्यांसह एका महिलेचं नाव 5 ऑगस्टपर्यंत कळवावे असे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशातील शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण व्हावं, शेती करताना त्याला जास्त कष्ट लागू नये यासाठी सरकार नेहमीच प्रयत्नशील असते. सध्या शेतकरी किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सरकारकडून 6,000 रुपयांची मदत सुरू आहे. आता सरकारने शेतकऱ्यांसाठी आणखी एक नवीन योजना सुरू केली आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना असं या योजनेचं नाव आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्यात आली होती.
आज या योजनेला अधिकृत मंजुरी मिळाली आहे. या योजनेचा एकूण खर्च 24,000 कोटी रुपये प्रतिवर्ष इतका असून तब्बल 1.7 कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होईल, असं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना थेट खुली ऑफर दिली आहे. 2029पर्यंत विरोधी बाकावर येण्याचा स्कोप नाही, त्यामुळे तुम्हीच आमच्याकडे या, अशी ऑफर फडणवीस यांनी ठाकरेंना दिली आहे. दरम्यान कामकाजानंतर बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची भेट झाली. यावेळी दोघांमध्ये चर्चा झाली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी धुळ्यात शिक्षक संघटना आक्रमक झाली आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराबाहेर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन कोअर कमिटी व शिक्षण संघर्ष संघटनेच्या वतीने घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी संघटनेने जलसमाधी घेण्याचा इशारा दिला आहे.